कोल्हापुरातनं एक मोठी बातमी आहे. जोरदार पावसानं हजेरी लावलेली आणि पावसामुळे कोल्हापुरात पूरपरिस्थिती कायम आहे. सततच्या पावसामुळे पट्टणकोडोलीत घराची पडझड झाल्याची घटना घडली आहे आणि पावसामुळे घराची भिंत जीर्ण होऊन ही भिंत कोसळल्याची घटना घडली आहे. मुसळधार पावसामध्ये एका घराची भिंत कोसळल्याची ही घटना कोल्हापुरातल्या पट्टणकोडोलीमध्ये. एकतर हे घर जीर्ण झालेलं आणि त्यात वरतून मुसळधार पाऊस आणि त्यामुळे संपूर्णपणे भिंत ही कोसळलेली दिसते. कोल्हापुरातल्या पट्टणकोडोली या ठिकाणी ही घडलेली दुर्घटना. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे आहेत आपल्यासोबत. ज्ञानेश्वर, हे घर नेमकं कसं काय होतं आणि या मुसळधार पावसामुळे काय अवस्था झाली आहे, कुठची ही घटना आहे?
श्वेता, कोल्हापुरातल्या पट्टणकोडोली परिसरामधली ही घटना आहे. खरं तर संततधार पाऊस आहे तो कोल्हापूरमध्ये सुरू आहे आणि त्यामुळे जुनी आणि मातीची घरं आहेत ते आता त्यांची मोठ्या प्रमाणात पडझड व्हायला सुरुवात झाल्याचं आपल्याला दिसून येते. पट्टणकोडोली गावातले हे दृश्य आहे आणि या घरामध्ये एक कुटुंब राहत होतं आणि त्या कुटुंबाच्या ह्या घराची भिंत आहे ती आज सकाळच्या सुमारास आहे ती कोसळलेली आहे. मोठ्या प्रमाणात या सगळ्या परिसरामध्ये पाऊस होते. वेळीच आहे ते घरातली लोक बाहेर आल्यामुळे पुढचा अनर्थ आहे तो टळलेला आहे. मात्र प्रशासन या ठिकाणी आता दाखल झालेलं आहे आणि पंचनाम्याचं काम आहे ते सुरू आहे. एकूणच प्रशासनाच्या वतीने सुद्धा जीर्ण आणि जुन्या घरातून जे आहे ते लोकांनी स्थलांतर व्हावं अशा पद्धतीचं आवाहन आहे ते सध्या करण्यात येते. श्वेता.
बिलकुल ज्ञानेश्वर, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.